तर तुम्ही खूप प्रोग्रेसिव्ह विचारांचे आहात. महिलांच्या मंदिर प्रवेशावरती पण तुम्ही खूप ठाम भूमिका घेतली होती. पण परवा तुम्ही नाणीजला गेला होता, तर ते फक्त नरेंद्र या नामसाधर्म्यामुळे गफलतीनं गेला होता तुम्ही की? आणि दुसरा प्रश्न असा आहे सर की मध्ये खूप पक्षप्रवेश झाले, त्याच्यामध्ये पुण्यात आणि नाशकातल्या काही कुख्यात लोकांना पण पक्षप्रवेश देण्यात आले, तर ते पण गफलतीनंच झाले होते का?
पहिला जो नाणीचा विषय आपण सांगितला, बिलकुल गफलतीने गेलो नाही, पूर्ण विचारांती गेलो. कारण त्या ठिकाणचा कार्यक्रम काय होता, छप्पन हजार लोकांनी देहदान केलं आणि त्या छप्पन हजार लोकांचा सत्कार त्या ठिकाणी ठेवण्यात आला होता. आज आपल्या देशामध्ये सरकारने कार्यक्रम घेतला तरी आठ हजार लोक देखील देहदान करत नाही. आज आमच्याकडे मेडिकल कॉलेजेसमध्ये अवयव नाहीत, डॉक्टर तयार करण्याकरता अडचणी आहेत आणि त्यासोबत अवयवदान नसल्यामुळे, म्हणजे कालची तुम्हाला घटना सांगतो की नांदेडमध्ये एकाने देहदान केल्याबरोबर नांदेडच्या कलेक्टरांनी त्यांनी सगळ्यांनी व्यवस्था केली, त्यांचं हार्ट मुंबईला पाठवलं, लिव्हर पुण्याला पाठवलं, त्यांचं म्हणजे सात पार्ट सहा पार्ट्स त्यांचे वेगवेगळ्या ठिकाणी पाठवले आणि सहा वेगवेगळ्या रुग्णांना ते पार्ट्स दिल्यामुळे ते सहा रुग्ण जगले. आज विचार करा, छप्पन हजार लोक हे देहदान करतायत आणि त्यामुळे त्यांचा सत्कार करण्याकरता त्या ठिकाणी गेलो होतो. आणि माझं जर तिथलं पूर्ण भाषण, म्हणजे माझी माध्यमांना विनंती आहे की भाषणातला एखादा पार्ट जर काढून आपण केवळ तेवढा पार्ट वाजवला तर त्याच्यावर आपण चार दिवस चर्चा करू शकता, पण मी जे भाषण केलेलं आहे ते पूर्ण भाषण जर कोणी त्या ठिकाणी ऐकलं तर त्यातलं एकही वाक्य हे ऑब्जेक्शनेबल नाहीये. मी संविधानाच्या बाहेर जाऊन कधीच बोलत नाही, संवैधानिक जबाबदारी मला पूर्ण समजते, त्या जबाबदारीने मी बोलतो. आणि मला असं वाटतं की तुमचे कोणाशी वैचारिक मतभेद असू शकतात, पण छप्पन हजार लोक देहदान करतात आणि पन्नास हजार लोक रक्तदान करतात, हा वर्ल्ड रेकॉर्ड आहे. त्याच्याबद्दल कधी चांगलं बोलणार आहात की नाही? मला असं वाटतं की हे जे काही चष्मे लागलेले आहेत, म्हणजे मला तुलना करायची नाही, पण जे भाषण मी इथे केलं तेच भाषण मी मदर टेरेसा यांच्या जन्मदिनी गेलो होतो, तिथे गेलो होतो. तिथे ते भाषण केल्यावर मी सेक्युलर झालो आणि इथे ते भाषण केल्याबरोबर मी कम्युनल झालो. मला वाटतं ही दुटप्पी भूमिका सोडली पाहिजे.
पक्षप्रवेशाच्या संदर्भात.